अशी आहे की राज ठाकरे जे म्हणलेले आहेत की छत्रपती संभाजी राजे हे आपल्या वडिलांना भांडून कुठे गेलेले आहेत, मोगलांना जाऊन मिळाले. या भांडणाची कारणं जर पाहिली किंवा या भांडणाची कारणं कोणती असा जर प्रश्न आपल्या डोक्यात आला असेल तर ती कारणं तुम्हाला याच मानसिकतेच्या लोकांच्या साहित्यामध्ये दिसून येतील. जसं की चिटणीस बखर असेल, है की नाही, तर या चिटणीस बखरेमध्ये सगळ्यात आधी याबद्दल लिहिण्यात गेलेलं आहे. आणि चिटणीस बखर ही चिटणीस बखर लिहिणारा जो व्यक्ती आहे मल्हारराव चिटणीस, है की नाही, तर हा मल्हारराव चिटणीस जो आहे तो चिटणीस नेमका कोण होता हे आपल्याला कळणं आधी महत्वाचं आहे. ते जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला छत्रपती संभाजीराजांच्या काळामध्ये जावं लागेल. छत्रपती संभाजीराजांनी ज्या व्यक्तींना पायाखाली, हत्तीच्या पायाखाली देऊन त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा केली होती, अशा मृत्यूदंड केलेल्या व्यक्तींपैकी एक असलेली बाळाजी आवजी चिटणीस, या चिटणीसांचे ते नातू आहेत. आणि म्हणून आपल्या आजोबाला अशा पद्धतीने हत्तीच्या पायाखाली देऊन मारलं याचं दुःख, याचं शल्य त्यांच्या मनामध्ये होतं. आणि या शल्याचा बदला, या दुःखाचा बदला घेण्यासाठी म्हणून त्यांनी कोणतेही आधार नसताना अशा पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी आपल्या बखरीमध्ये केली. याच बखरीला घेऊन पुढे मग चिटणीसांची बखर तर आहेच, पण त्या बखरीला पुढे घेऊन मग शेजवलकरांनी काही लिहिले, त्याच्यानंतर शेजवलकरांनी काही इंग्रज पत्रांचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. पण हे सगळं जे चालू आहे ना हे अत्यंत पद्धतशीररित्या चालू आहे. काही इंग्रजाचे पत्र असतील किंवा बखरी असतील यांचा पाहिजे तो भाग घेतला जातो म्हणजे बदनामीकारक, आणि बाकीचं सोयीस्कररित्या टाळल्या जाते. शेजवलकरांनी तर इतक्या जबरदस्त पद्धतीने पत्रातला भाग घेतलेला आहे इंग्रजांच्या, पत्र म्हणण्यापेक्षा बातमीपत्र आहे ते. आणि आजची एक बातमी आणि उद्याची दोन बातम्या आहेत, पैकी पहिली बातमी घेतली. जसं सुशील कुलकर्णी यांनी सावरकरांबद्दल पहिला पॅरेग्राफ घेतला आणि शेवटचा पॅरेग्राफ घेतला आणि मधलं सोडून दिलं होतं, अगदी सेम कंडिशन तशीच आहे. इथं सुद्धा पहिल्या दिवशीची बातमी घेतली पण नंतरची बातमी घेतली नाही. पहिल्या बातमीमध्ये सुद्धा जे पूर्ण लिहिलं होतं ते घेतलं नाही, शेवटच्या चार ओळी सोडून दिल्या, वरचं तेवढं घेतलंय. आणि अशा पद्धतीने ही बदनामी तिथून चालू आहे. छत्रपती संभाजीराजांची बदनामी करणारी जी काही लोक आहेत, जी काही टोळकी आहेत, जे काही बखरी आहेत, जे काही संदर्भ आहेत, हे सगळ्याला सगळे संदर्भ आणि बखरी बायस्ड आहेत. आणि या सगळ्या सगळ्या धादांत खोट्या गोष्टी आहेत जे आता पुराव्याने पुराव्यानिशी आता स्पष्ट होत आहे. आता राज ठाकरे जे बोलले ते वैयक्तिक द्वेषातून बोलले, कारण त्यांना हे दाखवून द्यायचंय की मी माझ्या आज्याला म्हणजे मी माझ्या काकाला सोडून जे आलेलो आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंना सोडून जे आलेलो आहे ते काही उगाच आलो नाही, तर माझ्यासारखं संभाजीराजे सुद्धा सोडून गेले होते. इथपर्यंत त्यांची मजल आता जाऊन पोहोचलेली आहे. म्हणजे स्वतःचा मूर्खपणा झाकण्यासाठी कोणाला तरी बदनाम करायचं. दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो की स्वतः राजसाहेब ठाकरे सुद्धा किंवा हे ठाकरे परिवार सुद्धा सुशील कुलकर्णी यांनी स्पष्ट सांगितलं की हे सुद्धा कायस्थ आहेत आणि बाळाजी आवजी चिटणीस हे सुद्धा कायस्थ आहेत आणि त्यांचा जो नातू आहे तो सुद्धा कायस्थ आहे. म्हणजे कायस्थ कायस्थ सोयरे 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 म्हणजे पाहुणे पाहुणे मेहुण्यांचे पाहुणे, अशा पद्धतीने हा सगळा कार्यक्रम आहे. आणि म्हणून यांना.